Audio Jungle. Audio Jungle.
शेतकऱ्यांच्या विविध समस्यांबाबत आढावा बैठक. चारा लागवडीसाठी शेती मिशनच्या अध्यक्षांचे आवाहन. कैलासवासी वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश हेलोंडे पाटील यांनी आज शेतकऱ्यांच्या विविध समस्यांबाबत आढावा बैठक घेतली. पशुधनाला गावातच वैरण उपलब्ध होण्यासाठी येत्या 10 दिवसात ई क्लास जमिनीवर चाऱ्याची लागवड करावी असे आवाहन ॲडव्होकेट हेलोंडे यांनी केले. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, अतिरिक्त जिल्हाधिकारी सदाशिव शेलार, निवासी उपजिल्हाधिकारी निर्भय जैन, उपजिल्हाधिकारी डॉक्टर जयश्री ठाकरे आदी उपस्थित होते. शेतकरी आत्महत्येबाबत उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. कमी वयात होणाऱ्या आत्महत्या हा चिंतेचा विषय झाला आहे. तरुण शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे प्रमाण कमी होणे गरजेचे आहे. यासाठी शेतीसह शेतकऱ्यांनी दुधाळ जनावर पाळणे आवश्यक आहे. या जनावरांना मुबलक चारा उपलब्ध झाल्यास शेतकऱ्यांकडील पशुधन वाढण्यास मदत होणार आहे. त्यामुळे येत्या 10 दिवसात चारा लागवड करण्याच्या सूचना ॲडव्होकेट हेलोंडे यांनी दिल्या.